अहिल्यानगर पूर्ण टीम तुमच्या या कामाला आम्ही सलाम करतो, शतशः नमन करतो. खूप छान काम आहे आणि तुमच्या या कामाला खरं तर जास्ती अशी गरज पडू नये समाजामध्ये, अशा गरज पडू नये, परंतु ज्या हिशोबाने आपला सर्व समाज बदलतोय, कामाची पद्धत बदलते, जग हे ग्लोबल विलेज झालेलं आहे. कामानिमित्त बऱ्याच लोकांना बाहेर जावं लागतं. प्रत्येकाची इच्छा असते आईवडिलांकडे आपण असावं, सांभाळावं त्यांना, परंतु काही टेक्निकल गोष्टी येतात. अशा टायमाला आपण सर्व पॅरेंट म्हणून, त्यांचे आई वडील म्हणून सर्व टीम काम करते, सगळे डॉक्टर करतात. त्याबद्दल खूप खूप शुभेच्छा. तुमच्या या कामाला परमेश्वर अजून ताकद देवोस आणि तुमच्या कामाला कामामुळे कितीतरी प फॅमिलीज आणि त्यांचे सिनियर सिटीजन यांना एक मायाचा हात असाच मिळू देव, एवढं सांगतो. आणि आमची पूर्ण टीम इथे आलेली आहे. संतोषजी धर्माधिकारी हे आमच्या स्नेहालयाचे एक विद्यार्थी होते, पाचवीपासून आले. आज आमच्या स्नेहालयाच्या टीमचे मुख्य जे दहा बारा लोक आहेत त्यापैकी ते आहेत. आमचे दोन ताई पण आले आहेत. ह्या आमच्या झोपडपट्टीमध्ये आणि इतर ठिकाणी महिलांना आणि मुलांना शिक्षण आणि मेन फ्लोमध्ये आणण्याचं काम करतायत. अशी आमची टीम आहेत. आमची प्रदीप गायकवाड हे सुद्धा आमच्याबरोबर आलेले आहेत. संपूर्ण टीमतर्फे आणि आमच्या स्नेहालयाचे साडेतीनशे परिवारात साडेतीन जणांचा आमचा परिवार आहे, त्या सर्वांतर्फे तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. Thank you. Jai Hind, Jai Bharat.